जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती मोहोळचे आमदार राजू खरे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालंय.
बुधवारी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत मोहोळचे आमदार राजू खरे यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर जोरदार आवाज उठवला. आमदार सुभाष देशमुख यांनी पूरपरिस्थिती आणि शेतकऱ्यांच्या विजेच्या प्रश्नावर मुद्दा उपस्थित केल्यानंतर आमदार राजू खरे यांनीही तो विषय लावून धरला. मोहोळ मतदारसंघात सर्वाधिक महापुराचा फटका बसल्याचं सांगत त्यांनी शेतकऱ्यांचे DP आणि वीज पोल वाहून गेल्याची माहिती दिली. मात्र अनेक ठिकाणी पंचनामे झाले नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. वीज वितरण कंपनीचे काही अधिकारी DP बसवण्यासाठी पैशांची मागणी करत असल्याचा गंभीर आरोपही त्यांनी केला. अधीक्षक अभियंत्यांना कडक सूचना करून शेतकऱ्यांकडे लक्ष देण्याची मागणी त्यांनी बैठकीत केली. माझ्या मतदारसंघात सुमारे 500 DPंची गरज आहे. मोहोळच्या जनतेनं मला 31,000 मतांनी निवडून दिलं. माझं सगळं व्यवस्थित आहे. मला कोणतीही वैयक्तिक गरज नाही, पण शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागलेच पाहिजेत, असं ठाम मत राजू खरे यांनी व्यक्त केलं. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 100 पाणंद रस्त्यांना मंजुरी दिली असल्याचं सांगत मोहोळ आणि उत्तर सोलापूरचे BDO ही कामे सुरू करत नसल्याची तक्रारही त्यांनी यावेळी केली. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरून बैठकीत वातावरण तापल्याचं चित्र पाहायला मिळालं. प्रशासन या मागण्यांवर काय निर्णय घेतं याकडे आता शेतकऱ्यांचं लक्ष लागलं आहे.
सीना नदीला सर्वात मोठा पूर आला होता आणि त्या पूर परिस्थितीमध्ये अनेक DP हे नादुरुस्त होते. या संदर्भामध्ये मी पालकमंत्री महोदयांना सांगितलं की ते DP ताबडतोब लागले पाहिजे. पालकमंत्री महोदयांनी त्यांना तशा MSEBच्या अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत. MSEBच्या अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलं की साहेब, जवळजवळ 80-85% काम पूर्ण झालं आहे, राहिलेले 10-15% काम हे येत्या 10-15 दिवसामध्ये पूर्ण होऊन जाईल. आमची मागणी तीव्र होती आणि मी नंतर उत्तम जानकर, पुन्हा सुभाषबापू देशमुख, आम्ही तिन्ही सदस्यांनी यांचं लक्ष वेधलं पालकमंत्र्यांचं की अत्यंत घाळ पद्धतीचं काम चालू आहे. तर पालकमंत्र्यांनी तशा सूचना दिल्या MSEBला की ताबडतोब ह्या आमदार महोदयांच्या सूचनेचं पालन करून ताबडतोब DP आणि तिथे जिथं पोलची गरज आहे ते पोल ताबडतोब लावा. त्यामुळे ते आता काम करतील.